नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा, नोंदणी व मुद्रांक विभाग भरती या संदर्भात बरेच विद्यार्थी विचारत आहेत की रिझल्ट कधीपर्यंत येऊ शकतो, त्यानंतर रिझल्ट हा कसा दिसेल, तर याची माहिती आपण विभागाकडून घेतलेली आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांनी सुद्धा कॉल केलेले होते, पण काही विद्यार्थी असे आहेत की त्यांचा कॉल कनेक्ट झालेला नाही. तर इथे आपण विभागाद्वारे आपल्याला काय सांगण्यात आलं ते सुद्धा पाहूया. त्यासोबतच निवडणुकीची काय अपडेट आहे आणि रिझल्ट जो आहे आपला तो कशा पद्धतीने जाहीर होईल याचं सुद्धा डिस्कशन करूया. चला तर मग सुरुवात करू आजच्या व्हिडिओला. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून कोणतीही महत्त्वपूर्ण माहिती आणि नवीन अपडेट तसेच नवीन जाहिराती तुमच्याकडून मिस होणार नाहीत. आणि त्यासोबतच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामची लिंक आहे, टेलिग्रामला सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता, त्यावरही आपण नवनवीन अपडेट देत असतो. त्यासोबत नोंदणी व मुद्रांक विभाग भरतीसाठी स्पेशल ग्रुप सुद्धा बनवलेला आहे, त्यामध्ये सतराशे प्लस विद्यार्थी जॉईन झालेले आहेत, त्याला सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता आणि इतरांशी देखील त्यामध्ये तुम्ही चॅट करू शकता. तो सुद्धा टेलिग्रामचा ग्रुप आहे, त्याचीही लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, आता झालं ईमेलबद्दल. विभागाशी आपण बोललोय, विभागाने असं सांगितलंय की तुम्हाला ईमेलद्वारे माहिती प्राप्त होईल. ज्या पद्धतीने तुम्हाला परीक्षेची माहिती मिळाली, हॉल तिकीटची माहिती मिळाली आणि एक्झामची माहिती मिळाली, त्याचप्रमाणे रिझल्ट जेव्हा केव्हा लागेल तेव्हा त्याची माहिती तुम्हाला मिळून जाईल. आपण जर विचार केला की मेलचा, तर आतापर्यंत एकूण चार मेल प्रत्येकाला आलेले आहेत. ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरला होता त्यांना चार मेल आले. हा जो मेल आहे हा आपला सेंटर बाबतचा आहे. दुसरा जो मेल आहे तोही सुद्धा सेंटर बाबतचा आहे, म्हणजे परीक्षेचं जे काही आपलं केंद्र होतं ज्या ठिकाणी जाऊन आपण पेपर दिला तर त्याबाबत आपल्याला दोन मेल आलेले आहे. दुसरे जे दोन मेल आपण पाहिले तर एक आहे ज्यावेळी आपण फॉर्म भरला होता त्याच्या रजिस्ट्रेशन संदर्भात, आणि दुसरं आहे आपलं रजिस्ट्रेशन सक्सेसफुल झालं याच्या संदर्भात, म्हणजे ॲप्लिकेशन फॉर्म जो आहे किंवा फी जी आहे ती आपण भरलेली आहे. त्यानंतर आपल्याला नंबर वगैरे जो रजिस्ट्रेशन नंबर आहे, पासवर्ड आहे तो आपल्याला मिळाला होता. पहिला जो मेल होता तो आपला रजिस्ट्रेशन करण्याच्या संदर्भात होता. एक आपलं रजिस्ट्रेशन झालेलं आहे, दुसरं आपला फॉर्म सुद्धा सक्सेसफुल झालेला आहे आणि दोन मेल आहेत आपल्या एक्झाम सेंटरच्या बाबतीत. असे एकूण चार ईमेल आतापर्यंत आपल्याला आले. म्हणजे प्रत्येक टप्प्यावर विभागाद्वारे या ठिकाणी मेल पाठवण्यात येतो. इव्हन विभागाद्वारे तर नाही तर तो I B P S company मार्फत पाठवण्यात येत आहे. तर I B P S कडून आपल्याला चार मेल आले. मग ते जेव्हा आपण फॉर्म भरला होता त्या संदर्भात सुद्धा आणि आपलं हॉल तिकीट किंवा एक्झाम होती त्या संदर्भात सुद्धा. म्हणूनच विभागाचं म्हणणं आहे की आगामी काळात जेव्हा रिझल्ट प्रसिद्ध होईल तर तुम्हाला अशाच पद्धतीचा मेल हा प्राप्त होईल. आता काही विद्यार्थ्यांना त्यांनी सांगितलं की मेल येणार आहे, काही विद्यार्थ्यांना असं सांगितलं की मेसेज येणार आहेत. तर मेसेजचा जर आपण विचार केला तर फॉर्म भरला होता त्यावेळी मेसेज आलेले होते, मात्र त्यानंतर आपल्याला मेसेज आलेला नाही. पण त्यांनी असं सांगितलं की मेसेजद्वारे तुम्हाला माहिती कळवण्यात येईल. दुसरा तिसरा सोर्स कोणता आहे? एक झालं ईमेल, दुसरा झाला मेसेज आणि तिसरा सोर्स आहे आपल्याकडे वेबसाईट. वेबसाईटला जर आपण व्हिजिट करत राहिलो तर त्यावर ज्या काही आगामी काळात ऑफिशियल अपडेट आहेत विभागाद्वारे प्रसिद्ध करण्यात येत असतात. यापूर्वी त्यांनी प्रसिद्ध केले होते आणि आगामी काळात सुद्धा प्रसिद्ध करण्यात येतील. म्हणूनच रिझल्टसाठी वेबसाईटला सुद्धा आपण व्हिजिट करू शकतो. तर हे तीन मार्ग आहेत आपल्याकडे रिझल्ट मिळवण्याचे. महत्त्वाचं असं की I B P एसचा रिझल्ट लावण्याची जर आपण पद्धत पाहिली तर I B P S एक्झामनंतर सरळ मेरिट लिस्ट प्रोव्हाइड करत असते, म्हणजे ॲन्सर की देत नाही, ऑब्जेक्शनसाठी आपल्याला वेळ मिळत नाही, त्यानंतर सेकंड रिस्पॉन्स शीट येत नाही, म्हणूनच इथे सरळ मेरिट लिस्ट लावण्यात येते. आता काही जणांचं म्हणणं आहे की टी सी एस लवकर लावते, I B P S late करते. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, टी सी एस सुद्धा एका महिन्याचा किंवा दोन महिन्याचा कालावधी घेते, पण टी सी एसच्या आणि मेरिट लिस्टच्या मध्ये बरीच प्रक्रिया असते. फर्स्ट रिस्पॉन्स शीट, त्यानंतर ऑब्जेक्शन चालतात, म्हणजे परीक्षा होते, परीक्षा झाल्याच्या सात दिवसाच्या जवळपास टी सी एस पहिली उत्तर तालिका प्रसिद्ध करते. नंतर आपल्याला तीन ते चार दिवस ऑब्जेक्शन घेण्यासाठी वेळ मिळत असतो आणि ऑब्जेक्शन घेतल्याच्या नंतर सेकंड रिस्पॉन्स शीटला टी सी एस जवळपास एका महिन्याचा कालावधी घेते, इव्हन त्यापेक्षाही जास्त. म्हणजे ओव्हरऑल जर आपण पाहिलं तर मेरिट लिस्ट लावण्यासाठी टी सी एस सुद्धा दीड ते दोन महिन्याचा कालावधी घेते. त्याचप्रमाणे I B P S first response sheet, answer key, objection अशी कोणतीही प्रक्रिया राबवत नसल्यामुळे इथे सरळ मेरिट लिस्ट आपल्याला I B P एसकडून दिसू शकते. आता काही जणांचं म्हणणं आहे की तुम्ही अपडेट याबद्दल घ्या. तर पहा, अपडेट आपल्याला कोण देऊ शकते? दोनच, एक I B P S आणि दुसरं डिपार्टमेंट. म्हणजे दोन व्यक्तींकडून आपल्याला अधिकृत अपडेट मिळू शकतात किंवा सद्यस्थिती मिळू शकते. I B P एसचा जर आपण विचार केला तर I B P S आपल्याला स्थितीबाबत काहीही अपडेट देत नाही. I B P एसची जी हेल्पलाईन आहे किंवा त्यावर जरी तुम्ही संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, ग्रुपमध्येही आपण ते नंबर प्रोव्हाइड केलेले आहेत, त्यांच्याशी जर तुम्ही संपर्क साधला तर त्यांचं एकच म्हणणं आहे की जे काही अपडेट्स आहेत त्या तुम्हाला विभागाच्या वेबसाईटवर पाहायला मिळतील. हे म्हणणं आहे I B P एसचं. आणि विभागाचं जर आपण पाहिलं तर विभाग आपल्याला सांगतो की ज्या काही अपडेट्स आहेत त्या तुम्हाला ईमेलच्या माध्यमातून किंवा मेसेजच्या माध्यमातून तसेच वेबसाईटवरच पाहायला मिळणार आहेत. सद्यस्थितीबाबत आपण जर विचारणा केली तर त्याबाबत ते कुठलीही अपडेट आपल्याला देत नाहीत. ते म्हणतात रिझल्ट प्रकाशित होईल आणि तो होईल त्यावेळी तुम्हाला कळवण्यात येईल, अशी माहिती त्यांच्याकडून मिळते. म्हणजे रिझल्टची सद्यस्थिती काय आहे, नेमकं I B P एसकडे रिझल्ट आहे का की I B P एसने डिपार्टमेंटकडे दिला, हे आपल्याला मात्र कळत नाही. I B P एसने डिपार्टमेंटचं असं स्पष्टरित्या म्हणणं आहे की आम्हाला I B P एसकडून निकाल प्राप्त झाला नाही आणि I B P S G आहे ती आपल्याला काहीही सांगत नाही की निकाल दिला की नाही दिला. तिचं म्हणणं फक्त एवढं असतं की आम्ही जो निकाल आहे तो तुमच्या वेबसाईटवर प्रसिद्ध करू, त्यावेळी तुम्ही पाहू शकाल. आता हे झालं सर्व निकालाच्या बाबतीत अपडेट. निवडणुकीची अपडेट जर आपण पाहिली तर जे विभागाशी बोलणं झालं होतं त्याचीही रेकॉर्डिंग तुम्हाला पाहायला मिळणार आहे. सर्वात शेवटी आपण ती रेकॉर्डिंगसुद्धा टाकलेली आहे, तुम्ही ती पाहून घेऊ शकता. काही विद्यार्थ्यांना संशय जर प्राप्त होत असला तर ते व्हिडिओच्या शेवटी जी रेकॉर्डिंग दिलेली आहे ती सुद्धा पाहू शकता.
निवडणुकीच्या बाबतीत जर आपण अपडेट पाहिली तर निवडणुकीच्या वारंवार अपडेट समोर येत आहेत. न्यायालयाने इंटिमेशन दिला होता की लवकरात लवकर निवडणुका पार पाडा, म्हणजे मे महिन्यात सांगितलं होतं की चार महिन्याच्या जवळपास ज्या निवडणुका आहेत त्या घेतल्या जाणं आवश्यक आहे. पण जो राज्य निवडणूक आहे, कारण की केंद्रीय निवडणूक आयोग हा लोकसभेच्या आणि विधानसभेच्या निवडणुका घेतो, पण राज्य निवडणूक आयोग जो आहे तो आपल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घेत असतो. इथे जर आपण पाहिलं की पालिका निवडणुकांबाबतच्या दोन याचिका सर्वोच्च न्यायालयाने फेटाळल्या आहेत. म्हणजे निवडणूक जी लांबणार होती ह्या ज्या याचिका होत्या या याचिकांमुळे आणखी निवडणुकी लांबणीवर पडली असती. जर या याचिकेला तारीख पर तारीख चालली असती तर आपल्याला माहीतच आहे की निकाल लागण्यास किती वेळ लागत असतो आणि जी निवडणूक आहे ती आणखीही पुढे जाण्याची भीती यामधून व्यक्त केल्या जात होती. आणि पण काय झालेलं आहे, आयोग इथे पहा, सर्वोच्च न्यायालय जे आहे ते निवडणुकात वॉर्ड आणि प्रभाग रचना कायम ठेवायची की नवीन रचना करायची हा संपूर्ण अधिकार राज्य सरकारचा आहे आणि राज्य निवडणूक आयोगाचा आहे. न्यायालयात त्यात हस्तक्षेप करणार नाही. राज्य विधिमंडळाने कायदा केला आहे आणि या कायद्याला स्थगिती नसल्यामुळे हा पूर्णपणे राज्याचा अधिकार आहे असं पहिल्या सुनावणीत या ठिकाणी निवाडा न्यायालयाने दिला. म्हणजे जास्त वेळ न गमवता न्यायालय इथे आपल्याला निवडणुकीच्या बाबतीत या ठिकाणी सक्रिय असल्याचे दिसते आणि न्यायालयाचं म्हणणं आहे की लवकरात लवकर निवडणुका घ्या. पण अजून एक याचिका जायची बाकी आहे. निवडणूक आयोग एक याचिका देणार आहे आणि त्यामध्ये ते सांगतील की अजून आमची बरीच जी कामे आहेत ती पेंडिंग आहेत, ज्यावेळी सर्व कामे पेंडिंग पार पाडल्या जातील त्याचवेळी आम्ही निवडणुका घेऊ, आणखी आम्हाला मुदत देण्यात यावी. तर त्या संदर्भात अजून तरी निवडणूक आयोगाने न्यायालयात याचिका मांडलेली नाही. जेव्हा न्यायालयात याचिका मांडल्या जाईल त्यावेळी न्यायालयाकडून आपल्याला नक्कीच अपडेट या ठिकाणी प्राप्त होऊ शकतात. इथे पहा, सोमवारी न्यायमूर्ती कांत आणि कोटीश्वर जे आहे सिंह यांच्या खंडपीठाने सहा मे रोजी दिलेल्या निर्देशानुसारच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होतील असे स्पष्ट करताना ओबीसी आरक्षण आणि नवीन प्रभाग रचनेला आव्हान देणाऱ्या सर्व याचिका फेटाळून लावलेल्या आहेत. ओबीसींचे आरक्षण आयोगाच्या अगोदर जसे होते तसेच लागू राहील आणि न्यायालयाने सहा मे दोन हजार पंचवीस रोजीच्या निकालात म्हटले होते की सर्वोच्च न्यायालयाचा हा निकाल सर्व मागासवर्गीय बांधव भगिनींसाठी मोठा दिलासा आहे. सर्वोच्च न्यायालयाने आम्हाला आमचा न्याय परत मिळवून दिला. दोन चार वर्षात ओबीसी आरक्षणाबाबत अडथळे निर्माण झाले होते ते सर्वोच्च न्यायालयाने आता पूर्णपणे दूर केलेले आहेत असं छगन भुजबळ यांचं सुद्धा म्हणणं होतं. तर पहिल्या सुनावणीत निकाल जाहीर केलेला आपल्याला दिसतो आणि असे अपडेट या ठिकाणी आहे. तो पूर्णपणे राज्याचा अधिकार आहे असं देखील न्यायालयाने स्पष्ट केलं. म्हणजे राज्य आणि राज्य निवडणूक आयोग जो आहे तो ठरवा आणि लवकरात लवकर निवडणुका घ्या असं देखील न्यायालयाने स्पष्टरित्या सांगितलेलं आहे. तर निवडणुकीबाबत सध्या तरी काहीही अपडेट नाही. याबाबत जी पुढील सुनावणी राहील, ज्यावेळी निवडणूक आयोगाने आपल्याला सांगितलं होतं की आम्ही आणखी मुदत मागणार आहोत, त्यावर अजून तरी काहीही झालेलं नाही. लवकरच आपल्याला समजेल की निवडणुका ज्या आहेत त्या लवकर होतात की आणखी लांबणीवर पडतात, कारण की निवडणुका जर लवकर आल्या तर आचारसंहिता येईल आणि आचारसंहिता जर आली तर आपली भरती सुद्धा रखडल्या जाऊ शकते. म्हणून निवडणुका जर लांबणीवर पडल्या किंवा निवडणुकीच्या पूर्वी आपला निकाल येणं गरजेचं आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांनी मेसेज सुद्धा केले की एक मोहीम राबवा. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी मोहीम जी आहे ती आपण कॉलद्वारे किंवा एस एम एसद्वारे राबवू शकतो. पण ऑलरेडी विभागाकडे इतके कॉल गेलेले आहेत की त्यांच्या बोलण्यावरून तुम्हाला समजून जाईल की किती विद्यार्थी त्यांना कॉल करत आहेत. जवळपास सर्वच विद्यार्थ्यांनी त्यांना कॉल केलेला आहे आणि त्यांनाही माहीत आहे की विद्यार्थ्यांचे जे कॉल येत आहेत ते कशासाठी येत आहेत. फोन त्यांचा लागतो, तुम्ही एकदा दोनदा ट्राय करून पहा आणि त्यांच्याशी तुम्ही संवाद देखील साधू शकता. तर इतके अपडेट आहेत. एक आहे तुमच्या निकालाबाबत, निकाल कसा लागेल तर सरळ मेरिट लिस्ट येणार आहे, कोणतीही प्रथम उत्तर तालिका द्वितीय उत्तर तालिका येणार नाही. निकाल कधीपर्यंत लागू शकतो तर साधारणतः आणखी पंधरा दिवस आपल्या निकालाला लागण्याची शक्यता आहे. तर ह्या होत्या संपूर्ण अपडेट्स. या व्यतिरिक्त तुमचे आणखी काही प्रश्न असतील किंवा सजेशन असतील तर तेही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. पुन्हा भेटूया आपण अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.
I zero
हां, हॅलो. हां मॅडम, आपलं शिपाई पदाची जी भरती झाली होती त्याच्या निकालाबद्दल विचारायचं होतं.
हो, बोला. बघा, ऐका, तुम्हाला ज्याप्रमाणे परीक्षेचं ठिकाण, हॉल तिकीट, परीक्षेच्या तारखा कळाल्या होत्या ना,
हो हो हो.
त्याप्रमाणे तुम्हाला मेल येईल.
अच्छा, मेल येणार आहे का?